नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटोची भाजी बनवत आहोत. फक्त दोन ते तीन टोमॅटोमध्ये ही छान भाजी तयार होते आणि पौष्टिकसुद्धा आहे. खूपच पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे तीन टोमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा, थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर हा कांदा मी आता व्यवस्थित बारीक चिरून घेत आहे. कांदा चिरून झालेला आहे. आता आपण कांदा त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेऊयात. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता हे टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटोच्या खूप मोठ्या मोठ्या फोडी नाही ठेवायच्या, छान अशा छोट्या छोट्याच फोडी करायच्या आहेत, म्हणजे त्या भाजीमध्ये व्यवस्थित अशा मिक्स होतात. सर्व टोमॅटो आता बारीक चिरून घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि आपण घेतलेल्या लसूण पाकळ्या आपण याच्यामध्ये घालूयात. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि खोबऱ्याचं हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर पहा, मी याला अजिबात पाणी न टाकता छान बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता एक कढई गरम करत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान लालसर रंग येईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे छान भाजल्यानंतर आता याच्यामध्ये दोन पळी तेल घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि आता जिरे छान आपल्याला फुलून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आपण टाकून घेऊयात. कांदा मीडियम गॅसवरती छान लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे कांदा छान परतला जातो आणि तो पटकनसुद्धा परततो. तर अगदी आता चिमूटभर मीठ मी याच्यामध्ये घालते आहे.
आणि वापस आता आपण मीठ कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि याला थोडंसं अजून परतून घेऊ. तर पहा, कांदा आता हलकासा लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण आपण टाकून घेऊयात. कांदा चांगला लालसर झाल्यानंतरच याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यातील खोबरे छान लालसर होईपर्यंत हे वाटण आपल्याला मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या वाटणामुळे भाजीला चव छान येते. एक मिनिटे हे वाटण व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि छान आता खोबऱ्याला सुद्धा लालसर रंग आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. तर सात ते आठ कढीपत्त्याची पाने मी याच्यामध्ये टाकलेली आहेत आणि हे आपण थोडंसं आता या वाटणामध्ये मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा ठेवणीतला काळा मसाला. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता किंवा मग अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरू शकता. आता आपण हे मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाले छान तळसले जातात. तर पहा, मस्त असा आता याला रंग आलेला आहे आणि बारीक गॅसवरती अर्धा मिनिटे असंच याला फक्त मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये मुगाची डाळ आपण टाकूयात. तर साधारण पाव वाटी डाळ अर्धा तासापूर्वी भिजत घातलेली होती आणि छान आता ती भिजलेली आहे. ही डाळ आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे डाळसुद्धा मसाल्यामध्ये छान अशी परतवल्या जाते. अर्धा मिनटं याला व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आता मी याच्यामध्ये घालून घेते आणि टोमॅटो आपल्याला फक्त या मसाल्यांमध्ये मिक्स करायचा आहे, त्याला खूप मॅश होईपर्यंत आपल्याला शिजवायचा नाही, कारण भाजीमध्ये तो नंतर दिसत नाही आणि पातळ भाजीमध्ये थोडासा टोमॅटो दिसला म्हणजे तो छान लागतो. आता याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला आता एकदा मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर भाजी एकदा व्यवस्थित अशी मिक्स करायची. आता गॅस मोठा करायचा आहे आणि भाजीला उकळी येऊन द्यायची आहे.
तर भाजीला खूप खळखळ उकळी नाही येऊन द्यायची, हलकीशी उकळी फुटायला लागली की गॅस बारीक करायचा, कारण जर खूप वेळ मोठ्या गॅसवरती भाजी ठेवली तर त्याच्यावरची तरी जाते आणि चवीतसुद्धा फरक पडतो. तर पहा आता त्याला उकळी फुटायला लागलेली आहे आणि आपल्याला भाजीला इथपर्यंतच उकळी फुटून द्यायची आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आता एवढीच आपल्याला भाजीला उकळी फुटून द्यायची की लगेच गॅस बारीक करायचा आहे, म्हणजे भाजीवरची तरी कायम राहते. आता आपण जे शेंगदाणे भाजले होते ते जाडसर मिक्सरमध्ये दळून घेतलेले आहेत आणि आता हे आपण भाजीमध्ये टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे आहे आता छान. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. मस्त अशी ही भाजी दिसत आहे आणि खायला सुद्धा खूपच छान लागते. आता कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा याला मिक्स करायचं आणि फक्त दोन मिनिटे ही भाजी आपल्याला बारीक गॅसवरती शिजून द्यायची आहे आणि छान अशी आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. कमीत कमी वेळेमध्ये आणि मस्त चटपटीत अशी ही भाजी तयार होते. आता उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, घरामध्ये भाजीला नसतं, तर एखाद दोन टोमॅटो असला तरीही तुम्ही ही मस्त भाजी बनवू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.